भारताच्या हॉकी संघाची कमाल, सरपंच हरमनप्रीतची धमाल, ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक. भारत आणि स्पेन यांच्यामध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकासाठी सामना पार पडला. भारताला उपांत्य फेरीत जर्मनीकडून पराभव स्वीकारावा लागल्यानं कांस्य पदकासाठी स्पेन विरोधात लढत द्यावी लागली. कांस्य पदकाच्या लढतीत दोन्ही संघांनी आक्रमक खेळ केला. भारताचा कॅप्टन हरमनप्रीत सिंग यानं केलेलं दोन गोल आणि पी आर श्रीजेशचा भक्कम बचाव या जोरावर भारतानं कांस्य पदकावर नाव कोरलंय. या विजयासह भारतीय हॉकी संघानं पी आर श्रीजेशच्या कारकिर्दीला अनोखा सलाम केलाय. भारत आणि स्पेन यांच्यामधील कांस्य पदकाची लढत रोमांचक झाली. भारत आणि स्पेन यांनी पहिल्या क्वार्टरमध्ये दमदार खेळ केला, त्यामुळे दोन्ही संघांना गोल करता आला नाही. भारताविरोधात दुसऱ्या क्वार्टरमध्ये स्पेननं पेनल्टी स्ट्रोकचा लाभ उठवत गोल केला. स्पेनसाठी हा गोल मार्क मिरालेस यानं केला. Bureau report, S B N Marathi.